नमस्कार, आपण पाहत आहे Bhandafod News. एका दमात भ्रष्टाचारी कोमात. सोशल मीडिया, कर्जबाजारी, गुन्हेगारी, सट्टेबाजी, चोरी, मटका, जुगार, दारू, सावकारशाही, न्यायाच्या प्रतीक्षेत प्रशासन. Bhandafod News, एका दमात भ्रष्टाचारी कोमात.
सॉरी, आम्ही हे जग सोडतोय. CA च्या पत्नीनं मुलासह 13व्या मजल्यावरून मारली उडी. समोर आलं धक्कादायक कारण. आम्ही हे जग सोडत आहोत, सॉरी, आम्हाला आता आम्ही तुला आणखी त्रास देऊ इच्छित नाही. आमच्यामुळे तुमचं जीवन खराब होऊ नये अशी आमची इच्छा आहे. आमच्या मृत्यूला कुणीही जबाबदार नाही, अशी चिठ्ठी लिहित CAचं काम करणाऱ्या एका तरुणाच्या पत्नीनं 11 वर्षीय मुलासह इमारतीच्या 13व्या मजल्यावरून उडी मारून जीवन संपवल्याची धक्कादायक घटना उत्तर प्रदेशातील ग्रेटर नोएडा येथील एका उच्चभ्रू सोसायटीत घडली आहे. ग्रेटर नोएडा येथील SCT सोसायटीमध्ये राहणारे CA दर्पण चावला यांची पत्नी साक्षी चावला, वय 37, हिनं त्यांचा 11 वर्षाचा मुलगा दक्ष यांच्यासोबत 13व्या मजल्यावरून उडी मारली. या घटनेबाबत स्थानिकांनी दिलेल्या माहितीनुसार सकाळी 10 वाजता सोसायटीमध्ये मोठ्या प्रमाणात आरडाओरडा ऐकू आला. लोक भीतीनं बाल्कनी आणि खिडक्यांमधून डोकावून पाहू लागले. तेव्हा एक आई आणि मुलगा जमिनीवर पडलेले दिसून आले. तसेच त्यांचा जागीच मृत्यू झाला होता. त्यांचे मृतदेह पाहून तिथं उपस्थित असलेल्या लोकांना धक्का बसला. त्यानंतर घटनास्थळी दाखल झालेल्या पोलिसांनी मृतदेह ताब्यात घेऊन शवविच्छेदनासाठी पाठवलं. तसेच मृत महिलेच्या घराची झडती घेतली. तेव्हा घरात एक पत्र सापडलं. हे पत्र मृत साक्षी हिने पती दर्पण चावला यांना उद्देशून लिहिलं होतं. त्यात तिनं लिहिलं की आम्ही हे जग सोडत आहोत, सॉरी, आता आम्ही तुला आणखी त्रास देऊ इच्छित नाही. आमच्यामुळं तुमचं जीवन खराब होऊ नये अशी आमची इच्छा आहे. आमच्या मृत्यूला कोणीही जबाबदार नाही. प्राथमिक तपासानंतर पोलिसांनी हा आत्महत्येचा प्रकार असल्याचं म्हटलंय. तसेच मृत महिलेच्या शेजाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार साक्षी हिचा मुलगा दक्ष हा मानसिकदृष्ट्या आजारी होता. त्याच्यावर उपचार सुरू होते. तो शाळेत जात नव्हता. तसेच औषधोपचारांवर अवलंबून होता. त्यामुळे साक्षी ही तणावाखाली होती. दरम्यान माझं जगणं खूप कठीण झालंय असं ती शेजापाजाऱ्यांना सांगायची. अखेरीस तिने मुलासह मिळून टोकाचं पाऊल उचललं. ही घटना घडली त्या दिवशी दर्पण चावला हे सकाळी 9 वाजण्याच्या सुमारास उठले. त्यांनी पत्नी साक्षीला मुलाला औषध देण्यास सांगितलं. त्यानंतर साक्षीनं दक्षला उठवलं आणि औषध दिलं. त्यानंतर त्याला फिरण्यासाठी बाल्कनीमध्ये घेऊन गेला. काही वेळातच हे दोघेही खाली पडले. प्रकार एवढ्या झटपट घडला.